हॅलो अखिल वडार बोलीभाषा साहित्य संस्था कोल्हापूर आणि अखिल वडार बोली साहित्य मंडळ पुणे आयोजित तिसरे अखिल भारतीय वडार बोली साहित्य संमेलन पंचवीस वर्ष तिसरे या समारंभामध्ये उपस्थित सर्व मान्यवर समाज बंधू भगिनी यांचा दुसऱ्या सत्रामध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो सकाळ सत्रामध्ये आपण उद्घाटन समारंभ पुस्तक प्रकाशन आधी सर्व आपण कार्यक्रम घेतलेले आहेत या दुसऱ्या सत्रामध्ये आपल्या बोलीभाषेतील एक, एकांकिका जे आपण स्क्रीनवर पाहत आहोत जे दृश्य पाहिलेलं आहे साऊंड सिस्टीम हा पर... एकांकिकामध्ये रूपांतर केलेलं आहे ती एकांकिका बुंद्रुकचे सर्व साहित्यिक हॅलो लोककलाकार या रंगमंचावरती आपल्यासाठी दाखवणार आहात सोशल मीडियावरती हे गाणं गाजतंय या गाण्यातील सर्व कलाकार या कला कला जी आहे, ती, आणि प्राधापक किशन जाधव बारशी लिखित वडाळ समाजाच्या सद्यस्थितीवर आधारित समाजात जनजागृती करण्यासाठीचा सराव लागेल सराय

कला इथं सादर करावी लोकांचं मनोरंजन करत समाज जागृती करावी अशी मी त्यांना विनंती करतो धन्यवाद हॅलो पाठ करू करू सर्व रसिक श्रोत्यांना श्री <laughs> राम चौगुले सर्व टीमकडून सगळ्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतोय सर्वप्रथम आमच्या टीमने राम चौगुले निर्मित आणि मी स्वत लिखित किशन जाधव एक आपल्या समाजामध्ये जी आत्ताची गंभीर परिस्थिती आहे मद्यपान करणे थोडक्यात दारू पिणे बर पितात ते पितात आणि सगळ्यात हलकी पितात त्याच्यामुळे प्रश्न असा झाला की तीस ते चाळीस वयामध्येच आपले बरेच जवान मुलं मारायला लागलेत आमच्या बार्शी शहरामध्ये वीस ते पंचवीस तीस ते चाळीस वयामधले मुलं ना फक्त हातबट्टीचे दार पिऊन मिळेल चपट्या दारू पिऊन मिळेल चपटी म्हणजे संत्रा वगैरे म्हणजे स्टँडर्ड पेत नाहीत हलकी पेता त्यामुळे लवकर मरतात याचा परिणाम असा होतोय की ज्या काही महिला आहेत आपल्या समाजातल्या ह्या लवकर कमी वयामध्ये विधवा होतात आणि त्यांची जी काही लेकरं आहेत हे अनाथ होतात पुन्हा ती लेकरं बारा तेरा वर्षानंतर अजून मिस्त्री कामाला जायचं बिगारे कामाला जायचं पुन्हा त्यांनी मद्यपानाच्या आधी जायचं म्हणून हे जे काही स्किट सुचलं म्हणून आम्ही सगळ्या टीमनी हा एक छोटासा कार्यक्रम आठ मिनटाचा तयार केला आहे त्याचा आता या ठिकाणी प्रमोशन पण झालं उद्यापासून आम्ही यूट्यूबला टाकून त्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये व्हायरल करण्याचा प्रयत्न करणार आहोत मग आता मी ह्या स्किट तुमच्या सगळ्यांच्या समोर सादर करण्याचा प्रयत्न करतो आहे श्री राम चौगुले मैंदर्गी निर्मित आणि मी प्राध्यापक किशन जाधव बार्शी लिखित सराय तागेनी चागा संसार्ध वाटोळा याच्यावर एक छोटीशी आठ मिनिटाची क्लिप आम्ही सादर करणार आहोत ओरिजिनल इथं हे झाल्यानंतर पुन्हा एक व्हिडिओ तयार केला आहे त्याचाच तो व्हिडिओ मिक्सिंग करून या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे तेही बघा दोन्ही तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न कर धन्यवाद

ఏంటి సెల కంటే మన వడరు సమాజ బిల్లు అందరూ తాగేదాంట్లో వెళ్ళినారు వెళ్ళినారేం లేదు వెళ్ళినారు సరే దీనికోసం ఏమవుతుంది చాలీస్ పన్నాస్ పోయిలని సకారా మీరు దానికల్ మన కూతుర్లు విధవ అవుతాయకన్నారు మన బిల్లు తబ్బెరవ రాయకన్నారు అలానేసి మనోరేం కడమాలి పెద్ద పెద్ద బిల్డింగ్లు కడతారు పెద్ద పెద్ద రోడ్లు కడతారు ఖాళీలో రాయలు వస్తారు అని సొత్త ఇల్లు మాత్రం గుడిసెల్లా ఉంటారు ఏం జోపిడిలో ఉంటారు మనం ముందర పోవాలంటే पहिला ही सराय तागेत बंद कावाला आणि मना मुंदर पावाला अंटे मना बिल्ड अंदर शिक्षण ला मुंदर पावाला अंटे ने मना समाज सुधरा सर राम चौगुले महिंदरगी दिग्दर्शक सराय तागे ना पुड सावसार यडा उद्वास सेतात दीन बिंदा शॉर्ट फिल्म सादर्शय का नाम यम्मा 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 मुंची लाईफ एम आणि सराय ताड तोड मग गोंतला कटा गटा ते गट्ट्या सराय ताड तोड गुटका तिने तोड बीड जुगार तिने तोड आणि मगुड गोंतला काट्ट्या कंटाळशी होती ना अम्मा कंटाळ्याशी होती ना हे वडते एम शब आता म्हणते मुदार एमसी बघा ना वस्ती वस्ती सरय तागी ऐसा हाला सुख जुल सुख वस्ती निवे अंटे का नाक ताग दान का सर नींद जर शिक्का कुंटे निलस तुंटी का सुखमय नाक नो <coughs> नेकेम कर मना सेप नींद ने एक नीळा तिसकेंदा सरय तागी नाही ते अंटी नाव नाक से नीळा सरने तागी दान के सनसे नाक नी गुम्मा रवा सारशे रवा कुमार तोल बेस इंटफ <coughs> अरे तिकल जना What no, do

पिण्या ताग्यां कांता उडत का इंकेम कर म्हणा शेप आता समाज आणतात आता माफ करा आणतात नुनिस्ता सराय तागी वस्ता उठत का शिरल उठत इल्ले उठत का आ? नती ते छप्पर उठत का एम सुकुमन एम ले सेस्तर का नान पे एम शेले नेम नेक का वनी सेस्तर का 30 40 वय आया की मानसर मानसर सांदे कंटेनर ఏ ఏమంటావు ఎవరు చెప్పినారు నీకు చెప్పు బీస్కార్కార్ చూస్తాను కానీ నేను ఏం చూసేలేనేం తాగి వస్తావు అంతే అంటావు చూసేలే నిన్నే ರೇಪ್ ನೋಟಿ ಬಂದ್ ರೇಪ್ ನೋಟಿ ಬಂದ ಅಮ್ಮ ನಮ್ಮ ಬೇಸಾಯ ಅಮ್ಮ ನಮ್ಮ ಗುಡ ರೇಪ್ ನಾಟ ನೇಬ ನೋಟಿ ಬಂದ ಸರಾಯ್ ತಾಗಿಸ ಸರಾಯ್ತಾಗ್ಲೆ ತಿಕ್ಕಲ್ದನ ಹೊಳೆಂಗ್ ಬಂದ गल्ली वयात बंद कोणाला निमून अंधार नेळाला सरायला निळ रवान रवान वसतागत ना सरायला निळ कोसतागतात अम्मा न कोणाला निमुंदर अम्मा

बंद समाजला बदमा मागायत पेक्षा रे मोठी बंद मनम्मा निनम्मा बेसायमा गुड सराय तागी बंद शेस्तात नीन सुकुमतो सुसतात ಚಂದ್ರೆ ಕಾಂತ್ ಮೆಂದ ಜೆ ಮಹಂತ ನೂರಾವೇ ಚಂದರೆ ಕಾಂತ್ ಮೆಂದ ಜಂತ senaanta nide hanlaaka sipa saraittö ansna moni. ओके धन्यवाद सर्वांनी एक विनंती आहे की आमच्या ज्या ॲक्ट्रेस आहेत भक्ती परदेशी म्हणून चाकांचे आहेत मराठी आहेत जातीचे आहेत काल दुपारी सहा तासामध्ये आपली भाषा शिकून हे ॲक्टे करण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल वडार समाजाच्या वतीने मी अगोदर त्यांचा आभार मानतो आणि पूर्ण टीमनेही चांगलं कष्ट करून अतिशय छान पद्धतीनं हे स्किट फार अवघड सा आहे सादर करणं एवढं सहा मिनिटाचं सात मिनिटाचं लक्षात ठेवून शूटिंग काय थोडं थोडं करतो रिटे घेऊ शकतो शूटिंग घेतलेला सुद्धा एक व्हिडिओ आहे कार्यक्रम सुरू झाल्यानंतर आम्ही तोही व्हिडिओ या ठिकाणी समोर लावण्याचा प्रयत्न करणार आहे तोही बघा आणि तुमचे आशीर्वाद द्या धन्यवाद आजच्या कलाकारांना महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण संचालक माननीय एस एम साहेब यांच्या वतीनं एक हजार रुपयाचं बक्षीस जाहीर केलेलं आहे माननीय स्वागताध्यक्ष सुरेश विटकर साहेब यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार देण्यात येत आहे त्यांनी तो स्वीकारावा माननीय मनोकर मुधळकर साहेब यांनीही पाचशे रुपयाचं बक्षीस जाहीर केलेलं आहे उद्योजक अशोक देवकर सर देवकर साहेब यांच्या हे विशेषतः करून मुलीसाठी एक हजार रुपयाचं जा बक्षीस जाहीर केलेलं आहे त्यांनी आपल्या शोभ असते द्यावा असं मी त्यांना विनंती करतो राम चौगले मैंदर्गे यांच्या वतीनं वडार समाजाला कलेचा समृद्ध वारसा आहे लोकसाहित्याचा जीवन तरसरसीतपणा मोहक साधेपणा वडार बोली भाषेमध्ये आपण इथं मांडलेला आहात सोंगुल सोंगुलाचा हा एक प्रकार आहे समाज प्रबोधन व लोकशिक्षण याच्या माध्यमातून ही नाटिका आपण इथं सादर केलेली आहे सोंगुल हा एक साहित्याचा पद्य प्रकार आहे याद्वारे साध्या रूपकातून मार्मिक आणि नैतिक तत्त्वज्ञान सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्याचं कार्य या लघु नाटकाच्या रूपातून आपण इथं व्यक्त केलेलं आहे यापूर्वी अनेक कलाकारांनी लोकशिक्षणाची सुंगोलाची रचना केली त्याला वडारी बोली भाषेत सुंगोल असं म्हटलं जातं सुंगोल माझ्या अर्थे एक भाषा जत्रा आहे वडार समूहाचा हा एक वाग्मन इतिहास आहे आणि या इतिहासाने आपल्या दुसऱ्या सत्वा सत्राची सुरुवात केलेली आहे म्हणून मी त्यांचं विशेष अभिनंदन करतो